मंडळी, पुणे शहर महाराष्ट्राची शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. पण मागील काही दिवसातील घटना बघून पुणे आता गुंड आणि गुन्हेगाराची राजधानी झालंय का, असा प्रश्न आता सामान्य पुणेकरांच्या मनामध्ये पडू लागलाय. त्याचं कारण असं आहे की आणखी एक धक्कादायक घटना हत्येची पुण्यातील कर्वेनगर या उच्चभ्रू भागातून समोर आली आहे. नमस्कार, आपण पाहतात विशेष खास. तर नेमकी घटना काय आहे आणि कशी घडली तेच या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर मंडळी, चोरीच्या घटनेतून ही हत्या झाली असावी असा प्राथमिकदृष्ट्या पोलिसांचा अंदाज होता. मात्र पोलिसांनी कसून तपास केल्यानंतर ही हत्या अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केल्याचं समोर आलं आहे. राहुल पंढरीनाथ निवंगुणे, वय वर्ष बेचाळीस असं मृत व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री साडेबारा वाजायच्या सुमारास ही हत्या करण्यात आली. अज्ञात इसमानी रात्रीच्या वेळी दरवाजा वाजवल्यानं राहुल यांनी दरवाजा उघडला. मात्र आरोपींनी अचानक राहुल यांच्यावर धारदार शस्त्रानं सपासप वार केले. दरम्यान राहुल यांनी आरडाओरडा केल्यानंतर घरात असणाऱ्या तीन मुली आणि पत्नी जाग्या झाल्या. मात्र आरोपी तोपर्यंत घरातील दागिने आणि रोख रक्कम, किमती वस्तू याची लूट करून पसार झाले होते. पोलिसांनी आधी हा प्रकार सगळा चोरीचा आहे असं म्हटलं, मात्र पोलिसांनी अधिक तपास केला असता पत्नीनेच प्रियकराच्या मदतीनं हत्या केल्याचं उघड झालं आहे. दोन्ही आरोपींना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पूर्वी देखील त्यांनी हत्येचा प्लॅन केला होता, मात्र मागच्या वेळी तो प्लॅन फसला अशी माहिती पोलिसांना आरोपींनी दिली आहे. राहुल हे एका खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करत होते. त्यांना तीन मुली आहेत. आरोपींच्या तोंडावर बुरखा असल्यानं मुलींनी आरोपींना पाहूनही ओळखता आलं नाही. डोळ्यासमोरच वडिलांची निर्घृण हत्या झाल्यानं मुलींच्या मनावर मोठा आघात झाला आहे. तर मंडळी, असा हा प्रकार पुण्याच्या उच्चभ्रू वस्तीमध्ये घडलेला आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते तुमचं मत कमेंट करून जरूर सांगा.